जय शिवराय मित्रांनो. राज्यात अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानामधील एक महत्वाचं असं नुकसान ते म्हणजे विहिरीचं नुकसान. नदीकाठच्या विहिरी, ओढ्याकाठच्या विहिरी बांध फुटल्यामुळे किंवा छोटे मोठे नाले फुटल्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणात विहिरींचं नुकसान झालेलं आहे. विहिरीमध्ये गाळ साचलेला आहे किंवा विहिरी बुजून गेलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना या बुजलेल्या विहिरीसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून प्रति विहीर 30,000 रुपयापर्यंत अनुदान देण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. परंतु आता ही मंजुरी दिल्यानंतर पुढे याची अंमलबजावणी कशी केली जाणार, कोण शेतकरी याच्यासाठी पात्र होणार, हे सर्व ठरवण्यासाठी GRच्या माध्यमातून एक मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यासाठीचे निर्देश देण्यात आलेले होते. आणि याच अनुषंगाने अखेर आता या विहिरीच्या दुरुस्तीसाठी योजना राबवण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR 13 October 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. 2025-26 या वर्षाच्या खरीप हंगामातील अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे खचलेल्या बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीसाठी अनुदान देण्याबाबत याच्यामध्ये आपल्याला पार्श्वभूमी माहिती आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून विशेष पॅकेज जाहीर करण्यात आलेले आहे आणि याच्या अंतर्गत विहिरीच्या दुरुस्तीला 30,000 रुपयापर्यंत अनुदान द्यायला मंजुरी दिलेली आहे. आता याच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या ज्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे खचलेल्या आणि बुजलेल्या विहिरी आहेत यांचे पंचनामे झालेले आहेत, काही ठिकाणी पंचनामे सुरू आहेत, त्यांच्या दुरुस्तीची कामं सदर योजनेअंतर्गत अनुदेय राहतील. या अंतर्गत आवश्यकतेनुसार यंत्रसामुग्रीचा वापर करण्याची या लाभधारकांना मुभा दिली जाईल, परंतु अनुदान मात्र 30,000 रुपये एवढंच असणार आहे. मित्रांनो, याच्या अंतर्गत अर्ज कसा करायचा हा एक महत्त्वाचा असा विषय. तर याच्यामध्ये संबंधित शेतकऱ्याने संबंधित तालुका गट विकास अधिकारी यांच्याकडे लेखी अर्ज करणं आवश्यक राहील. सदर लेखी अर्जाची पोचपावती गट विकास अधिकारी यांनी अर्जदारास तात्काळ देणं आवश्यक राहील. अर्जासोबत विहिरीची नोंद असलेला सातबारा जोडणं आवश्यक असणार आहे, अन्यथा अर्ज विचारात घेण्यात येणार नाही. म्हणजे तुमच्या सातबाऱ्याला विहिरीची नोंद असेल आणि अशा विहिरीची दुरुस्ती असेल, अशा विहिरीमध्ये गाळ गेलेला असेल, अशी विहीर खचली असेल तर अशा विहिरीसाठी तुम्ही गट विकास अधिकाऱ्याकडे अर्ज करू शकता. अर्ज करत असताना तुम्हाला विहिरीची नोंद असलेला सातबारा जोडायचा आहे. जिल्ह्यातील ज्या तालुक्यामध्ये अतिवृष्टी अथवा पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेले आहे त्या तालुक्यातील संबंधित गट विकास अधिकारी, संबंधित तांत्रिक अधिकारी PTO यांचा पंचनामा, झालेल्या खचलेल्या बुजलेल्या विहिरीची स्थळ पाहणी करून त्या विहिरीच्या दुरुस्तीच्या कामाचे अंदाजपत्रक तयार करतील आणि त्याच्यानंतर ते दुरुस्त करण्यासाठी आदेश देतील. आदेश मिळाल्यानंतर 7 दिवसाच्या आत त्या क्षेत्रातील खचलेल्या बुजलेल्या विहिरीची तांत्रिक अधिकारी PTO स्थळ पाहणी करून दुरुस्तीचे अंदाजपत्रक या ठिकाणी सादर करतील आणि तालुक्याचा एकत्रित जो काही खर्चाचा अंदाज असेल तो या ठिकाणी आता जिल्हाधिकाऱ्यांना दिला जाणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जो काही अहवाल येईल त्या आधारे अतिवृष्टीमुळे खचलेल्या बुजलेल्या विहिरीसाठी प्रति विहीर कमाल मर्यादा 30,000 रुपयापर्यंत किंवा जर कमी खर्च असेल तर कमी, यापैकी जे अनुदान अनुदेय असेल त्या खर्चाला मान्यता दिली जाईल आणि पात्र असलेल्या लाभधारकांची यादी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावरती प्रकाशित केली जाईल. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत खचलेल्या बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामासाठी मान्यता देण्यात आलेल्या तालुकानिहाय खर्चासाठी निधीची मागणी शासन स्तरावरती केली जाईल आणि त्याच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला जाईल. या योजनेच्या अंतर्गत 50% खर्च म्हणजे 15,000 रुपये हे आगाऊ स्वरूपामध्ये जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून कामासाठी उपलब्ध करून दिले जातील. विहिरीच्या दुरुस्तीचं काम पूर्ण करण्याबाबत संबंधितांकडून हमीपत्र घेतलं जाईल आणि विहिरीचं काम पूर्ण झाल्यानंतर त्याची स्थळ पाहणी झाल्यानंतर उर्वरित असलेलं 15,000 रुपयाचं अनुदान अर्थात 50% अनुदान हे त्या लाभार्थ्यांना दिलं जाणार आहे. सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामाकरता अर्थसहाय्य मान्यता दिल्यानंतर दुरुस्तीचे काम चालू आर्थिक वर्षामध्ये पूर्ण केलं गेलं पाहिजे आणि करावं अशा प्रकारे सूचना दिलेल्या आहेत. दुरुस्त झालेल्या सिंचन विहिरीचे जिओ टॅगिंग करण्यात यावं, तसेच दुरुस्तीपूर्वी आणि दुरुस्तीनंतर जिओ टॅगिंगचे फोटो काढणं आवश्यक राहणार आहे. म्हणजे पूर्वीच्या विहिरीचं आणि नंतरच्या विहिरीचं या ठिकाणी दोन फोटो या ठिकाणी जोडावे लागणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे बऱ्याच मोठ्या प्रमाणात ज्या काही खचलेल्या बुजलेल्या विहिरी आहेत, गाळ गेलेल्या विहिरी, त्याच्या दुरुस्तीसाठी आता ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. पंचनामे पूर्ण झालेले आहेत, काही भागामध्ये पंचनामे सुरू आहेत. जर आपला पंचनामा झालेला नसेल तर मंडळ अधिकाऱ्याकडून पंचनामा करून घ्या आणि आपल्या गट विकास अधिकाऱ्याकडे या विहिरीच्या दुरुस्तीच्या अनुदानाकरता आपला अर्ज करा. लवकरच याच्या संदर्भातील अर्जाचा नमुना, याच्या संदर्भातील हमीपत्र वगैरे उपलब्ध होईल. ते उपलब्ध झाल्यानंतर त्याच्याबद्दल सुद्धा आपण नक्की माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. तत्पूर्वी जर तुम्हाला गट विकास अधिकाऱ्याकडे याच्या संदर्भातील काही अर्ज मिळाला आणि जर नाही मिळाला तर तुम्ही लेखी याच्या संदर्भातील अर्ज करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे खचलेल्या विहिरीच्या संदर्भातील ही एक नवीन दुरुस्ती योजना आता सुरू करण्यात आलेली आहे, ज्याची माहिती आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.